आज बाहेरगावी जात असताना एक अतिशय रमणीय असे दृश्य मला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. रस्त्याच्या बाजूला एक पिवळ्या रंगाची फुले असलेलं अतिशय सुंदर असं हे झाड. या झाडाचं नाव गाव हे मला काहीच माहीत नाही. त्या ठिकाणी दोन मिनटं थांबून अतिशय जवळून निरखून पाहून त्याचा फोटो घेण्यापासून स्वतःला मी थांबवू शकलो नाही, सावरू शकलो नाही. निसर्गाची लीला अफाट आहे, अगाध आहे.